तुला सांगतो, मी माझ्या आयुष्यामध्ये ना कधीही कुठल्याही माणसामध्ये गुंतून पडलो नाही. हो, पण आश्रमाचे पाश तोडले तरी तुटता तुटत नाही.
बयो, तू साफ सांगतो, तुझा नवरा आमचा मेवणा म्हणजे बृहस्पती, पण तुझी एकूण बुद्धी काही चुली पलीकडे जायची नाही हो.
काय रे, चार फटफटीत कपाळाच्या टवळ्यानं मंडोळ्या बांधून उजवल्या म्हणून तू काय कण्व ऋषी झालास होय?
बयो.
अहो, खरंच की काय? हो, आधी नाही का सांगायचं? थोर गुणाचा आहे हो माझा. बघा बघा, कसा सशासारखा मऊ मऊ लागतोय तो. आणि तुम्ही उगाचच पोरांचा राग राग करता. मग नाही, पुरुषाचा आहे ठीक आहे, मेल्याला वाटतंय श्रीखंडात बायको काय ती आपल्यालाच मिळेल.
तू सुनबाई ऐकेल.
त्याच्या थोरवीच्या झळा भोगाव्या लागल्या फक्त मला. बये, तू भाग्याची, म्हणून या देव माणसाची तू सून झालीस.
सार्वजनिक क्षेत्रामध्ये माणसे येतात आणि माणसे जातात, म्हणून आश्रमाचे काम कधी थांबलेले नाही, यापुढेही थांबणार नाही. तर बायका मुलांचा तरी संसार करता येतो किंवा समाजाचा प्रपंच तरी करता येतो. ह्या दोन्हीची मोड बांधू पाहणारे माझ्यासारखे दोन्हीकडेही फक्त पराभूतच.
कारण आपण सगळे उभे आहोत पायथ्याशी, सावली. वर दिसतंय फक्त आभाळ, शिखर कुठे दिसतच नाही, कारण शिखरापर्यंत मुळी नजर पोहोचतच नाही रे.